आगे आगे देखो होता है क्या, अशी मोठी लिस्ट आहे. पहिला धक्का, दुसरा धक्का. म्हणजे मुद्दा म्हणजे आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणजे ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊकडे चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे का मिळत नाही, आणि आणखीन एक आहे, आणि एक कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट rashtravadi पक्षात काही मिळत नाही. मी रविवारी पक्षप्रवेश केला. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज शुक्रवार, सहावा दिवस आहे. प्रचंड फरक मला जाणवला आहे. म्हणजे म्हणतो ना की गाडी तिकडे जायची, गाडी इकडे यायला लागली. मलाही वाटलं होतं सुरेखाताई तुमची गाडी इकडे येईल, कारण सुरेखाताई ह्या अशा आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग आला होता, तो कोणाच्या आयुष्यात येऊ नये, आणि दुर्दैवाची घटना घडली त्यांच्या आयुष्यात. इतकं सगळं होऊन सुद्धा, एवढा मोठा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येऊन सुद्धा त्या मागच्या 5 वर्षी जी काय पंचवार्षिक आमदारकीची निवडणूक झाली विधानसभेची, पहिल्या महिन्यात त्या प्रचारासाठी बाहेर पडणाऱ्या अशा आमच्या सुरेखाताई आहेत. इतक्या निष्ठावान असणाऱ्या सुरेखाताई, त्यांना इकडे यावं लागतं, जसं मला इकडे यावं लागलं त्यांना इकडे यावं लागलं. आगे आगे देखो होता है क्या, अशी मोठी लिस्ट आहे. पहिला धक्का, दुसरा धक्का, भाऊंची ती म्हणजे दर रविवारी ते पक्षप्रवेश होतात, ते आता पक्षप्रवेश दर रविवारी होणारच आहेत. म्हणजे काल जसं एक कुणकुण लागली शिंदे गटात की आज नक्की कोण खोपडीतून जाणार आहे. मलाही काही बऱ्याच लोकांचे फोन आले. मग मी म्हटलं काल बैठक होती शिंदे गटाची काल खालापूरला, तर म्हटलं हा होता का, तो होता का, तर ते म्हटले ना हे लोक नव्हते. मग म्हटलं शोधा उद्या कोण नसणार आहे तिकडं. एकूणच काय आहे की ताईंचं प्रचंड असं काम आहे, चळवळीच्या कार्यकर्ता आहेत आणि त्यांच्या काही अपेक्षा नाहीत, ज्या माझ्या अपेक्षा नव्हत्या तशा ताईंच्या अपेक्षा बिलकुल काही नाही आहेत. म्हणजे मुद्दा म्हणजे आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणजे ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊकडे चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे का मिळत नाही, आणि आणखीन एक आहे, आणि एक कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट rashtravadi पक्षात काही मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत. हे मुद्दा मांडण्याचं कारण हेच आहे की सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या युवकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना कळवं की सुधा भाऊकडे गाजर, चॉकलेट, कॅडबरी काही मिळत नाही, त्याच्यामुळे हे मिळत नाही, त्यामुळे इथे ठेवतो, हे मिळणार नाहीये, त्याच्यामुळे कसली अपेक्षा नाहीये. फक्त भाऊने एक शब्द दिला, मला जे काय शब्द दिलं होतं त्याचे तिन्ही कामं झाली आहेत. आज आणखी सगळे तर नाही आहेत, त्यांनी माझी दोन्ही कामं केली आहेत. म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही, ती सोशल कामं आहेत. पण मी ती बिचारा बाहेर होतं, त्यादिवशी माझी भेट झाली परवा उल्हास भुरकेंच्या इथे, त्यांनी दोन्ही कामं तात्काळ मार्गी लावली आणि भाऊनी तिन्ही कामं तात्काळ मार्गी लावली. असं हे नेतृत्व आहे. त्याच्यामुळे ताई तुम्हाला उद्या काळात काही कमी पडणार नाही, एवढ्याही ग्वाही तुमच्या लहान बंधू म्हणून मी देतो आणि थांबतो. जय maharahshtra.